नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या कथेचे नाव मोबाईल एक जीवघेणी समस्या. माधवराव मालतीताई गेल्यापासून खूप शांत झाले होते. आयुष्यातून जगण्याचा रसच निघून गेला होता त्यांच्या. एवढ्या वर्षाचा संसाराची गाठ एका क्षणात शरीरातून आत्मा निघावा असं झालं होतं. मुलं, नातवंड, सून हे त्यांच्या विश्वात रमलेले. जेव्हा मालतीताई गेल्या तेव्हापासून माधवरावांचं विश्वच विस्कटलं. त्यांच्या मुलाने म्हणजे संतोषने ही गोष्ट त्यांची घेरली. त्याने त्यांचा एकटेपणा दूर करण्याचं ठरवलं. संतोषने त्यांचा साधा फोन ठेवून त्यांना अँड्रॉइड फोन घेऊन दिला, जेणेकरून ते त्यांचा वेळ चांगला घालवतील. त्यांना घरात बसून दुःखी राहण्यापेक्षा ते मोबाईलवर टाइमपास करतील, तेवढंच त्यांचं दुःख विसरेल. मोबाईलमधील फेसबुक, व्हॉट्सअप या गोष्टीही ते नव्याने शिकत होते. मोबाईलमुळे ते हळूहळू रमू लागले. कधी बातम्या तर कधी गाणी ऐकत. त्यांना मोबाईल आता चांगल्या प्रकारे वापरता येत होता. मोबाईलमुळे कधी फसलो जाऊ शकतो याचा त्यांनी कधीही विचारही केला नव्हता. एक दिवस त्यांना फेसबुकच्या मेसेंजरमधून एक एका बाईचा मेसेज आला. सुरुवातीला हाय हॅलो झालं. ते साध्यापणानेच उत्तर देत होते. ती बाई, काय करता सध्या तुम्ही? माधवराव, मी घरीच असतो, रिटायर आहे. ती बाई, आपण नक्कीच चांगले मित्र होऊ शकतो. माधवराव, हो का नाही. त्या बाईचे आता रोज मेसेज येऊ लागले. तेही तिच्या जाळ्यात अडकत चालले होते. एक दिवस त्या बाईने मुलाचा अपघात झाल्याचं सांगून पैशाची मागणी केली. माधवरावही हळवे झाले. त्यांनी तिच्या अकाउंटवर कोणताही विचार न करता पैसे ट्रान्सफर केले. अजून गरज पडली तर सांगा असेही ते म्हणाले. त्या बाईने अनेक वेळा खोट्या गोष्टी सांगून त्यांच्या सहानुभूतीचा फायदा घेत पैसे लुटले. तिला समजलं होतं माधवरावांकडं बक्कळ पैसा आहे. एक दिवस अचानक त्या बाईचा व्हिडिओ कॉल आला. त्या कॉलमध्ये ती नको त्या अवस्थेत होती. ते खूप घाबरले. त्यांनी व्हिडिओ बंद करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना बटनही सापडत नव्हतं. तोपर्यंत त्या चालाक बाईकडे तो कॉल रेकॉर्ड झाला होता. माधवराव हे नक्की काय आहे काहीच कळत नव्हतं. त्या बाईने पुन्हा तो व्हिडिओ सेंड केला. त्या व्हिडिओ खाली लिहिलं, पाच लाख रुपये सेंड करा, नाहीतर हा व्हिडिओ सगळीकडे पाठवीन. माधवराव खूप घाबरले होते. या वयात लोक, मुलगा, सून काय म्हणतील? त्यांनी घाबरून लगेच पैसे सेंड केले. पण ती बाई शांत बसणारी नव्हती. ती सतत पैशाची मागणी करू लागली आणि धमकी देऊ लागली. त्यांना आता जीव द्यावा असं वाटत होतं. कोणाला सांगावं असा विचार ते करत होते आणि त्यांना त्यांचा मित्र जो पोलीसमध्ये होता तो आठवला. त्यांनी थोडाही वेळ न घालवता त्याला कॉल करून सगळी हकीकत सांगितली.
पोलीस मित्र म्हणाला, तू घाबरू नकोस, हे लोकांना फसवण्याचे नवीन जाळे आहे. तू मला त्या बाईचा नंबर दे. माधवरावांनी नंबर सेंड केला. त्या नंबरवरून त्या बाईचं लोकेशन ट्रॅक केलं. माधवराव पोलिसात तक्रार करतील असं त्या बाईला स्वभावावरून वाटलं नव्हतं. त्या बाईला ऑन the spot पकडण्यात आलं. तिच्यामार्फत ती टोळीच पोलिसांच्या हाती आली. हे केवळ पोलिसांच्या हुशारीने आणि चातुर्यामुळे शक्य झालं. पैशांचा ऐवज पोलिसांनी त्यांच्या ताब्यात घेतला. पोलिसांनी त्यांना चौकीत आणून त्यांची खूप मारपीट केली. पोलीस खूप दिवसापासून शोधात असणाऱ्या टोळी आज हाती आली. माधवरावांनी घाबरून जर चुकीचे पाऊल उचलले असते तर कदाचित कित्येक लोकांना या टोळीने यामध्ये अडकवून लुबाडले असते. ही कथा लिहिण्याचा मूळ उद्देश आहे की तुम्ही अशा गोष्टींना बळी पडू नये. सावधान राहा, सतर्क राहा. कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन कथेबरोबर पुन्हा भेटत राहीन. Thanks for watching. Keep support, keep watching. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.